santosh deshmukh खून प्रकरण हे आमदार Dhananjay Munde यांच्या भोवतीच फिरतंय, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपणाला प्रश्न पडला असेल की Dhananjay Munde यांचा आणि खुनाचा काहीही संबंध नाही, ते यातले आरोपी नाहीत, मग तरीही त्यांच्या भोवतीच हे प्रकरण का फिरतंय? तर या सर्व प्रश्नाची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे आपल्या मनात असलेल्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला जरूर मिळतील. याशिवाय या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपण ऐकत राहा. संतोष अण्णा देशमुख खून प्रकरणाचा तपास आता या ठिकाणी सुरू झालेला आहे. म्हणजे तपास म्हणण्यापेक्षा आता चार्जशीट दाखल झालेला आहे आणि आता न्यायालयामध्ये या ठिकाणी युक्तिवादाला आता सुरुवात होणार आहे. या ठिकाणी चार्ज फ्रेम केले जाणार आहेत. मकोका न्यायालयामध्ये बीडच्या याची सुनावणी सुरू आहे आणि सरकारी वकील उज्ज्वल निकम याची यामध्ये एंट्री झालेली आहे. काल त्यांनी पहिल्यांदा या प्रकरणावर आपली भूमिका मांडलेली आहे आणि या चार्जशीटमध्ये जे नाही ते त्यांनी सप्रमाण पुराव्यासह CDR असेल, टावर लोकेशन असेल, हे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या अगोदरची सुनावणी केजच्या न्यायालयामध्ये झाली आणि केजच्या न्यायालयामध्ये विशेष सरकारी सहाय्यक वकील बाळासाहेब कोले यांनी सांगितलं की सुरक्षेच्या कारणास्तव हा खटला केजच्या ऐवजी बीडच्या न्यायालयात चालवला जावा. न्यायालयाने त्याला परमिशन दिलेली आहे आणि आता बीडच्या न्यायालयामध्ये त्याची सुनावणी सुरू आहे. आता पुन्हा पुन्हा प्रश्न या निमित्तानं समोर येतो की म्हणजे काल अशा प्रकारची न्यायालयामध्ये सुनावणी झाली आणि उज्ज्वल निकम त्यांनी 32 मिनिटामध्ये खणखणीत शब्दामध्ये त्याची मांडणी केलेली आहे. आवादा ही ऊर्जा कंपनी आहे. या कंपनीनं मस्साजोगला 32 एकरचं गोडाऊन त्या ठिकाणी बांधलेलं आहे आणि या कंपनीचे सुनील शिंदे हे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत, तर शिवाजी थोपटे हे भूसंपादन अधिकारी आहेत. या प्रकरणाची सुरुवात 8 ऑक्टोबरपासून खंडणीपासून झाली असं या ठिकाणी उज्ज्वल निकम यांनी सांगितलेलं आहे. 8 ऑक्टोबरला परळीच्या जगमित्र कार्यालयामध्ये विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांच्यात बैठक या ठिकाणी झाली होती आणि या बैठकीमध्ये कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे देखील यांना बोलवण्यात आलं होतं आणि कराडनं 2 कोटी रुपयाची खंडणी मागणी करून हे काम थांबवा असं देखील या ठिकाणी म्हटलं होतं आणि सोबत त्यांनी टावर लोकेशन आणि CDRचे पुरावे जोडलेले होते. 9 ऑक्टोबरला पुन्हा म्हणजे 8ला हे प्रकरण झालं, 9ला पुन्हा आवादा कंपनीचे उपाध्यक्ष अल्ताफ तांबोळी यांना थोपटे यांनी फोनवरून कळवलं की अशा अशा प्रकारची परळीतून 2 कोटी खंडणीची मागणी झालेली आहे, आपण police तक्रार द्यावी का? तर वरून त्यांना सांगण्यात आलं की हे मोठे लोक आहेत, कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करू नका, म्हणून गुन्हा या ठिकाणी नोंद झाला नाही. 26 नोव्हेंबरला सुदर्शन घुले हा गँगचा प्रमुख आहे. या प्रकरणाचा सूत्रधार वाल्मिक कराड आहे आणि गँगचा प्रमुख हा सुदर्शन घुले आहे, तो कराडचा निकटवर्ती आहे. 11:30 वाजता तो 26 नोव्हेंबरला साईडवर गेला आणि शिवाजी थोपटे याला धमकी दिली की कराड म्हणतोय त्याप्रमाणे मागण्या पूर्ण करा, अन्यथा काम बंद करा. म्हणजे वाल्मिकनं सुदर्शन घुले हा म्हणजे याच्या मार्फत हा मेसेज दिलेला आहे. 29 नोव्हेंबर 24ला सकाळी 11:30 वाजता वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या मोबाईलवरून सुनील शिंदेला फोन केला आणि सुदर्शन घुलेनं सांगितलं त्याप्रमाणे काम बंद करा आणि आता कंपनी बंद करा, अशा प्रकारची धमकी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याशिवाय शिवाजी थोपटे यांनी वाल्मिक कराडचा आवाज या ठिकाणी ओळखला, कारण सुनील शिंदे यांनी तो फोन स्पीकरवर ठेवण्यात आला होता आणि वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने देखील सॅम्पल या ठिकाणी घेण्यात आले होते आणि हा कॉल देखील रेकॉर्ड करण्यात आलेला आहे. 29 नोव्हेंबर दुपारी 1 वाजता सुदर्शन घुले हा कार्यालयात आला, कराडला भेटला, त्याची मागणी पूर्ण करा असा मेसेज दिला. सुनील शिंदे, शिवाजी थोपटे यांना तो भेटला, याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचं. त्यानंतर 29 नोव्हेंबरला दुपारी 2:15 वाजता वाल्मिक कराड इतर आरोपी विष्णू चाटे यांच्या केजच्या कार्यालयात, पक्षाच्या कार्यालयात भेटले, याचंही CCTV footage viral झालेला आहे आणि टावर लोकेशन सुद्धा उपलब्ध आहे. 6 डिसेंबरला सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे 12:30 वाजता आवादा कंपनीच्या ऑफिसमध्ये घुसले आणि सुरक्षा रक्षकाला मारहाण केली, शिवीगाळ केली, 2 कोटीची खंडणीची मागणी पूर्ण करा अशा प्रकारचं धमकी दिली. तिथं संतोष देशमुख वाद मिटवण्यासाठी आले, यावेळेस घुलेनं संतोष देशमुखांनाही धमकी दिली. 7 डिसेंबरला रात्री 8 वाजता घुलेनं वाल्मिक कराडला फोन केला आणि फोनवर सगळ्याला घडलेला वृत्तांत सांगितला की काय झालं काय नाही. तर त्यावेळी कराडनं सांगितलं की जे आडवे येतील त्यांना संपवा अशी कबुली सुदर्शन घुलेनं दिली आहे. CDR आणि त्याचे पुरावे जोडलेले आहेत. 8 डिसेंबरला विष्णू चाटे, घुले व इतर आरोपी मांजर सुंबा रोडवरील नांदूर फाटा येथील तिरंगा हॉटेलवर त्यांनी बैठक घेतली आणि इथंच सगळा कट शिजलेला आहे आणि विष्णू चाटे अत्यंत चिडलेला होता आणि त्यानं वाल्मिकचा मेसेज दिला की आडवे आले तर कायमचा धडा शिकवा, याचंही टावर लोकेशन आणि पुरावे उपलब्ध आहेत. आणि 9 डिसेंबरला त्या ठिकाणी संतोष अण्णाचं दुपारी 3:30 वाजता बीड रोडवरील उमरी फाटा टोलनाका इथून अपहरण करण्यात आलं आणि क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली. किती क्रूर पद्धतीनं मारलं याचा फोटो व्हिडिओ यातून दिसत आहे. यावेळी आरोपी हसत आहेत आणि आनंद घेत आहेत. आमच्यावर यापूर्वी अनेक केसेस होत्या, मात्र काहीही वाकडं झालं नाही अशा प्रकारची त्यांची धारणा होती. चार्ज फ्रेम करण्यासाठी केस तयार आहे असा युक्तिवाद या ठिकाणी उज्ज्वल निकम यांनी केला. तर सरकारी वकिलांनी, या आरोपीच्या वकिलांनी सांगितलं की आम्हाला या प्रकरणाचे CDR आणि हे मिळालेले नाही तर ते देण्यात यावे आणि नंतर चार्ज दाखल करण्यात यावा. तर पुढची सुनावणी आता 10 मार्च रोजी, 10 एप्रिल रोजी या ठिकाणी होणार आहे. तर दुसऱ्या बाजूला म्हणजे खंडणीची बैठक कुठं झाली यावरूनच आता नेमकं प्रॉब्लेम सुरू आहे. सुरेश धसांचं म्हणणं आहे, सुरेश धस ज्यावेळेस 5 जानेवारीला पुण्याच्या सभेत बोलले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की 14 जूनला वाल्मिक कराड, नितीन बिक्कड, अनंत काळकुटे, अवादा कंपनीचे शुक्ला नावाचे अधिकारी यांची बैठक ही Dhananjay Munde यांच्या सातपुडा या शासकीय बंगल्यावर झाली. म्हणजे आता ह्या प्रकरणाचे धागेदोरे पुन्हा इथे येतात. किंवा इकडे दुसऱ्या बाजूला सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब सांगतायत की ही जगमित्रमध्ये बैठक झाली. जगमित्र काय आहे? परळीचं Dhananjay Munde यांचं जनसंपर्क कार्यालय आहे. म्हणजे परळीतलं कार्यालय असो नाही तर सातपुडा, आता काय असेल ते सत्य बाहेर येईल, परंतु हे प्रकरण त्यांच्या भोवतीच फिरत आहे. आणि वाल्मिक कराड तसाही त्यांच्या जवळचाच आहे, त्यांचे सातबारे एकत्र आहेत, त्यांचे व्यवहार एकत्र आहेत. Dhananjay Munde यांनी जाहीर सांगितलं की ते माझ्या जवळचे आहेत, ते आहेत, नाकारायचं काय आहे, माझ्या जवळचे सहकारी वाल्मिक कराड यांच्याविषयी मुख्यमंत्री स्टेटमेंट देणार आहेत असं Dhananjay Munde यांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा सांगितलं, म्हणजे बाहेर पत्रकारांना सांगितलं होतं. तर भगवानगडावरील दसरा मेळाव्यात पंकजा मुंडे यांनी सुद्धा सांगितलं होतं की ज्यांच्याशिवाय Dhananjay Munde यांचं पान हलत नाही तो वाल्मिक कराड. म्हणजे आता खंडणीची बैठक कुठं झाली याचे धागेदोरे हे मुंडेच्या आसपास आता फिरताना दिसत.